हॅलो फ्रेंड्स, मी Priyanka Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. तर तुमच्या इथे या फुलांना काय म्हणतात हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर माझ्या मुलीला आणि मुलांना पण खूप अशी ही हादग्याच्या फुलांची भाजी आवडते आणि आज आम्ही ही करायला घेतलेली आहे. दोन दिवस फ्रीजमध्ये तशीच पडून होती. तर चला तर मग नीट करून घेऊ. तर या पद्धतीने मी फक्त ह्याचे तीन तीन पानं घेतलेले आहेत. एक मोठं पान आणि मधला तुरा आणि देठ हे घेतलेलं नाही. तर पाहू शकता मी या पद्धतीने ह्याची पानं पूर्ण तोडून घेतलेली आहेत आणि याच पद्धतीने मी पूर्ण ही फुलं नीट करून घेणार आहे. तर आपल्या या चॅनलवरती खूप इझी इझी रेसिपीज अपलोड आहेत, म्हणजेच गव्हाच्या पिठापासून बिस्किट, मुगाची आणि तुमच्या इतर कोणत्या डाळी, तुरीच्या, हरभऱ्याची डाळ शिजत नसेल तर काय उपाय करायचा, अशा पद्धतीचे खूप असे आपण सिक्रेट सांगितलेले आहेत, ते पाहायला विसरू नका. आणि आपली पानं पण अशा पद्धतीने तोडून झालेले आहेत. आता ह्याला आपण स्वच्छ अशी पाण्यानं धुवून घेणार आहोत आणि निथळण्यासाठी ठेवणार आहोत. तर कढईमध्ये फक्त दोन आपण पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतले. कढीपत्ता टाकायचा असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. आणि ही पानं आपण टाकून घ्यायचे कढईमध्ये आणि याला हलवून घ्यायचे. तर यामध्ये मीठ टाकल्यानंतर ही अगदी पटदिशी जिरून जातात आणि पटदिशी हलवण्यासाठी सोपं पडतं. तर यामध्ये मी मीठ टाकून घेतले आणि याला हलवून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि याला हलवायचं आहे. म्हणजे अगदी बघू शकता पूर्ण असे जिरून गेलेत पानं. आणि यामध्ये मी मुगाची डाळ टाकली अगदी मूठभर. तर इतकी सारी फुलं होती आणि ह्याची भाजी केल्यानंतर ना की कितकुशी झाली ती, एकदम थोडीशी फुलं झालेत, भाजी ह्याची झाली आहे. त्यात मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आपल्याला हवं असेल तेवढं तुम्ही शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, ठेचा टाकून घेतलेला आहे. आणि याला हलवून मुगाची डाळ पण छान वाफवून झालेली आहे. आता कूट टाकल्यानंतर पण थोडं वाफू द्यायचं आहे आणि ह्याला सर्व करायचं आहे किंवा मुलांच्या डब्याला भरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. खूप खाण्यासाठी हेल्दी आणि इझी आहे. तर पाहू शकता तुम्हाला अजून कूट टाकायचं असेल तर टाकून घेऊ शकता. तर चपाती पॅक करायची आहे डब्याला आणि ही भाजी टाकायची आहे डब्यात आणि पॅक करून घ्यायचा आहे डब्बा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण डबा पॅक केलेला आहे आणि आता मुलांना द्यायचा आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.